Rashtraay Swaha.
नमस्कार, मी Sharad Ponkshe. Rashtraay Swahaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. असत्यमेव जयते, अभिजीत जोगांच्या पुस्तकावर आधारित ही मालिका, त्याचा हा पुढचा भाग. याचं शीर्षक आहे कसा टिकला हिंदू धर्म. म्हणजे साधारण 634 ते 1206 इस्लामिक आक्रमकांना भारतामध्ये आपली सत्ता स्थापन करता आली नाही. तसंच 1206 ते 1750 भारत संपूर्णपणे इस्लामिक आक्रमणाखाली इस्लामिक करता आला नाही. याला कारण आहे भारतातला सनातन हिंदू धर्म. काय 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 वैशिष्ट्य आहेत हिंदू धर्माची, का टिकून राहिला? फार छान लिहिले अभिजीत जोगांनी. जगात इतरत्र जे घडलं ते भारतामध्ये कसं घडलं, हिंदू धर्म कसा टिकून राहिला, याचे अनेक घडले. जगामध्ये इतरत्र जे घडलं नाही ते भारतात कसं घडलं, हिंदू धर्म टिकून कसा राहिला? आजही 2025ला 80% हिंदू आहेत, कोणी संपू शकले नाहीत. त्याला कारण आहे. पहिलं कारण म्हणजे हिंदूंची आपल्या धर्मावरील अपार श्रद्धा. हिंदू माणसाचं मन मुळातच श्रद्धाळू आहे. कितीही जुलूम झाले, प्रलोभनं दाखवली गेली तरी हजारो वर्ष अविरत चालत आलेले संस्कार आणि परंपरा झुगारून देणं हिंदूंना शक्य झालं नाही. मार्क ट्वेन याने म्हटलंय की India is a great grandmother of a tradition. भारतामधील गावागावात, घराघरामध्ये पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या परंपरांनी भारतीय समाजाला एकत्र बांधून ठेवलंय. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर गोदावरी महापुष्करम हा सोहळा आंध्र प्रदेशामध्ये गोदावरी नदीकाठी दर 144 वर्षांनी साजरा होतो. आपल्या आयुष्यामध्ये 2015 साली साजरा झाला. त्यापूर्वी तो 1871 मध्ये साजरा झाला होता. अशा खोलवर रुजलेल्या कालातीत परंपरा ज्या संस्कृतीनं जपल्या तिचे धागे तोडून टाकणं इस्लामच्या तलवारींना कधीही जमलं नाही. हिंदू धर्माची लवचिक जडणघडण हे त्याचं अजून एक कारण. ज्यावर प्रहार केला तर हिंदू धर्म कोसळून पडेल असा एक धर्मग्रंथ, एक धर्मपीठ, एक प्रेषित हिंदू धर्मात नाही. या अर्थाने हिंदू हा धर्म नसून एक जीवन पद्धती आहे. आणि त्यामुळं इस्लामच्या हिंसक आणि जुलमी आक्रमणापुढे हिंदूंनी स्वतःला कासव जसं आपलं अंग कवचाखाली ओढून घेतं तसं मिटून घेतलं.
समुद्रबंदीसारख्या पद्धतीमार्फत बाह्य जगाशी संबंध तोडून आपली जात, आपली पंचायत यांच्या सहाय्यानं आपल्या मर्यादित वर्तुळामध्ये जगायला सुरुवात केली. आक्रमकांच्या पाशवी नजरेपासून वाचवण्यासाठी विधवांचे केशवपन करून त्यांना विद्रूप करून टाकलं. मुलींचे अल्पवयातच विवाह करणं यासारख्या प्रथा रुजवल्या गेल्या. यामुळे समाज जीवनामध्ये अनेक विकृती शिरल्या, मान्य, ज्यापुढे hindu समाजासाठी फार त्रासदायकही ठरल्या. पण इस्लामी आक्रमणापासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी मात्र त्याचा उपयोग झाला. सिरिया, इराक, इजिप्त यांसारख्या प्रदेशांमध्ये आणि भारतामध्ये एक फार मोठा फरक आहे. या सर्व प्रदेशांमध्ये ख्रिश्चन आणि ज्यू धर्मियांचं वास्तव्य होतं. हे दोन धर्म आणि इस्लाम यांची मूळ परंपरा एकच. हे तीनही धर्म एकाच ईश्वराला मानतात, एकाच प्रेषिताला आणि एकाच धर्मग्रंथाला मानणारे असल्यामुळे धर्म पाळणाऱ्यांबद्दल कुराणाचा आदेश असा की त्यांनी जर इस्लामचं वर्चस्व मान्य करून कर देऊन धिम्मी म्हणून जगणं मान्य केलं तर त्यांना अपमानित करावं, पण त्यांच्यावर कुठलेही अत्याचार करू नयेत. त्यांना त्यांच्या घरामध्ये आपला धर्म पाळण्याची मुभा असावी. या उलट हिंदूंसारख्या मूर्तिपूजकांसाठी कुराणने दोनच पर्याय ठेवले, एक तर इस्लामचा स्वीकार किंवा मरायला तयार व्हा. यामुळे सिरिया, इराक, इजिप्त यासारख्या प्रदेशामध्ये जरी राजवटी बदलल्या तरी सामान्य लोकांसमोर इस्लामच्या आक्रमणामुळे जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झाला नाही. जसं इस्लामी शासन तिथे स्थिरावू लागलं तशा सरकारी नोकऱ्या आणि प्रगतीच्या इतर संधी साधण्यासाठी मुस्लिम असणं आणि अरबी भाषा येणं गरजेचं ठरू लागलं. शिवाय इस्लाम धर्म स्वीकारल्यास जबर करातूनही मुक्ती मिळत होती. त्यामुळे लोकांना आपल्या धर्माशी नातं सांगणारा मुस्लिम धर्म स्वीकारणं जड गेलं नाही. या उलट हिंदूंच्या डोळ्यासमोर केलेली देवळांची मूर्तींची तोडफोड, तलवारीच्या धाकानं घडवलेले धर्मांतर, केलेल्या कत्तली, स्त्रियांवरील बलात्कार, लाखोंवर लादलेली गुलामी यामुळे त्यांच्या मनामध्ये इस्लामबद्दल एक प्रकारची तिडीक आणि तिरस्कार निर्माण झाला. कितीही अत्याचार झाले, कराचा कितीही बोजा पडला तरी मुस्लिम धर्म स्वीकारायचा नाही असा निर्धार निर्माण झाला. अशा अनेक कारणांमुळं आपल्या भारताचे पहिले शिक्षण मंत्री राष्ट्रीय मुसलमान मौलाना अबुल कलाम आझाद यांनी अकबराचं सहिष्णु धोरण हे भारतातील इस्लामसाठी आत्महत्या ठरल्याचं विधान केलं. याउलट हिंदूंचा पुन्हा छळ सुरू करावा यासाठी अकबरावर दबाव आणणारा धर्मांध सूफी शेख अहमद सिरहिंद याचं मौलाना आझाद यांना कौतुक आहे. कमाल आहे. सायंकाळच्या संधीप्रकाशामध्ये भग्न मंदिरांच्या अवशेषांमध्ये आपला जीव धोक्यात घालून श्रद्धेची ज्योत तेवत ठेवणाऱ्या त्या गावकऱ्यांचं भारताने ऋणी राहायला हवं.
आणि इतिहासामध्ये या सगळ्या आक्रमणांच्या विरोधात लढणारे ज्यांची नावही आपल्याला माहीत नाहीत ती या पुस्तकामध्ये वाचायला मिळतात, त्यांच्या लढाया वाचायला मिळतात. काही नावं फक्त मी सांगतो जी नावं आपल्याला माहीत नाहीत. भारतावरच्या आक्रमणांना थोपून ठेवण्याची क्षमता 630, 634 ते 1750 ब्रिटिश येईपर्यंत ह्या सगळ्यांनी केली. त्यातली काही नावं कुर्मादेवी, कामरूपचा राणा पृथू, ओरिसाचा राणा नरसिंहदेव, कपाय नायक राणा हमीरसिंह सिसोदिया, रामप्यारी गुर्जर, महाराणा कुंभ, राणी कर्णावती, लचित बोरफुकन, छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप अशी किती नावं. या सगळ्यांचा इतिहास आपल्याला या पुस्तकामध्ये वाचायला मिळतो. या कालखंडाला पराभवाचा इतिहास मानून आपण आपलाच तेजोभंग करून घेतलेला आहे. आपल्या प्राचीन संस्कृतीचा प्रवाह खंडित होऊ नये यासाठी पिढ्यानपिढ्यांनी किती कठोर संघर्ष केला याची जाणीव ठेवली तरच आपण आपला हा प्रवाह यापुढे असाच अखंड राखू शकू. हे पुस्तक फार महत्त्वाचं आहे. भारताच्या इतिहासातलं एक अत्यंत महत्त्वाचं असं हे पुस्तक आहे, असत्यमेव जयते. खरोखर अभिजीत जोगांचे आम्ही सगळे hindu आभार मानतो. तुम्ही पुस्तक लिहिलं. पुढच्या भागात अजून काही गोष्टी. धन्यवाद.
Rashtraay Swaha.